लाइब्रेरी, कुतुब खाना, ग्रंथालय जिसको कहते हैं. तो आज अल्लाह ने हमको यहाँ जमा किया, इन जिम्मेदार
ऑप्शन्स शोधतो. ऑप्शन्स आपल्या कॉन्टेक्स्टमध्ये आपण काय करू शकतो?
1 जानेवारी ते 15 जानेवारीपर्यंत वाचन संकल्प महाराष्ट्राचा या अंतर्गत आज आमच्या या ग्रंथालयात ग्रंथ प्रदर्शन, वाचन कौशल्य कार्यशाळा आणि सामुदायिक ग्रंथ वाचन हा उपक्रम आम्ही घेतला. यानंतर 14 तारखेला जे ग्रंथ आज मुलींनी मुलांनी नेले, त्या ग्रंथावर समीक्षा करून त्यांचे स्पर्धा घेऊन त्यांना 26 जानेवारीच्या मुख्य कार्यक्रमात बक्षिसे देऊन सन्मान आणि प्रोत्साहित करणार आहोत.